मिरज सलगरे रोडवर मल्लेवाडी गावानजीक रस्त्याच्या कडेला झुडपात पुरुष जातीचा कुजलेला मृतदेह आढळून आलाय. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास परिसरातील मेंढपाळ जनावरे चरण्यासाठी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या पडीक जमिनीत गेले असता त्यांना दुर्गंधी येऊ लागली. त्यावर त्यांनी मल्लेवाडी तालुका मिरज येथील पोलीस पाटील अभय कुमार पाटील यांना घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पाटील अभय पाटील यांनी घटनास्थळी जाऊन माहितीची खातरजमा करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवले. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सेती यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला. घटनास्थळाला गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, एरंडोली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी अमोल चव्हाण यांनी भेट दिली असून मृताची ओळख पटवण्याबरोबर पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. सदरचा मृतदेह पुरुष जातीचा आहे. त्याचे अंदाजे वय 50 ते 55 आहे. जवळपास 10 ते 15 दिवसापूर्वी मयत झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यावेळी मृतदेहाचा बराचसा भाग कुजलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. अत्यंत झाडाझुडपात हा मृतदेह असल्यामुळे स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक कमांडर कैलास वडार, सागर जाधव, महेश गव्हाणे, पवन हेगडे, कृष्णा हेगडे यांनी मृतदेह बाहेर काढत शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला.